त्या'अनधिकृत मीना बाजाराला परवानगी कुणाची? राजकीय हस्तक्षेप असल्याची चर्चा. ग्रामपंचायतने देखील परवानगी नाकारली. अनधिकृत मीना बाजाराला नेमका आशीर्वाद कोणाचा? रुग्णालयातील वाहतुकीस अडचण. वर्धा शहरातील बहुचर्चित सावंगी मेघे येथील मेडिकल कॉलेज येथे मोठ्या जल्लोषात गणेश उत्सव साजरा करण्यात येतोय. त्यानिमित्ताने हॉस्पिटल रोडवरील साहू यांच्या शेत जमिनीवर दरवर्षीप्रमाणे पंधरा दिवसांचा मीना बाजार लावण्यात येतो व त्याची परवानगी सावंगी मेघे ग्रामपंचायत तसेच उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत दिली जाते. परंतु प्राप्त माहितीनुसार सन दोन हजार पंचवीसच्या सावंगी येथील गणेशोत्सवानिमित्त लावण्यात आलेल्या या मीना बाजाराकरिता कुठलीच परवानगी मिळालेली नसून हा मीना बाजार अनधिकृत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सदर मीना बाजार हा आकोट येथील मंगेश चिखले नामक व्यक्तीच्या असून त्यांच्यावर राजकीय वरदहस्त असल्यामुळे त्यांना कोणाचाही धाक नसल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली. सावंगीतील रुग्णालयाचा रस्ता पालोती व वडद यासारख्या गावांना जोडला जातो. या अनधिकृत मीना बाजारामुळे गावातील तसेच रुग्णालयातील वाहतुकीस खोळंबा निर्माण होत आहे. या अनधिकृत मीना बाजाराला नेमका आशीर्वाद कुणाचा हे समजायलाच मार्ग उरला नाही. एखादी अनुसूचित घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण असे अनेक प्रश्न निर्माण होत आहे. या होणाऱ्या गैरप्रकाराकडे जिल्ह्यातील पालकमंत्री महोदयांनी लक्ष द्यावं अशी मागणी स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. Jansangramnews wardha.